आज आपण या ठिकाणी hnd hostel याबाबत जो गैरव्यवहार झालेला आहे त्याच्या विरोधात या ठिकाणी माननीय प्रांत उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी एकत्रित आलेलो आहोत. आज काही अपडेट्स आलेले आहेत की ज्यामध्ये बिल्डर जे आहे त्यांनी त्यामधून माघार घेतलेली आहे, पण आपण कुठल्याही प्रकारे माघार न घेता, जोपर्यंत गहाळ न राहता, जोपर्यंत ते सेल डीड रद्द होत नाही तोपर्यंत हा आपला लढा चालूच राहणार आहे. आपलं म्हणणं सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आज आपण या ठिकाणी उपजिल्हाधिकारी माननीय त्यांना आपण हे निवेदन देणार आहोत. आपण आपल्या ह्या ज्या सगळ्या घटना घडत आहेत जैन समाजाविरुद्ध, अल्पसंख्याक असल्यामुळं जे काही वेगवेगळ्या घटना घडत आहेत त्याचा निषेध ह्या मोर्चाच्या निमित्त, ह्या रॅलीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी नोंदवत आहे. त्याचप्रमाणे कुंतलगिरी इथं ज्या पद्धतीनं चोरी झालेली आहे त्या संदर्भातलं निवेदन सुद्धा आपण याबरोबर माननीय उपजिल्हाधिकाऱ्यांना देत आहोत. आपण सर्वजणांचा लढा हा आपला कुठल्या शासनाविरुद्ध कोणाविरुद्ध नाही. आपण आपल्या जैन समाजाची जी धरोहर आहे, जे आपलं जैन मंदिर आहे, तिथं जे आपल्या ठिकाणचे विद्यार्थी त्या ठिकाणी शिकायला जातात आणि ज्या पद्धतीनं तिथं आपल्या विद्यार्थ्यांना सवलती आहेत, तर आपण सरकारला तर कुठली सवलत मागत नाही. आपण बघतो की सरकारला विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासाठी सवलती मागतात, आपण जैन धर्मीय तर कुठली सवलत मागत नाही, पण जे आम्ही स्वतः उभं केलेलं आहे त्याच्यामध्ये आम्हाला बाधा येता कामा नये अशीच आपली एक मागणी राहणार आहे. आणि ही मागणी घेऊनच आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण शांततेनं सर्वजण आलात त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. यानंतर आपण या ठिकाणी आपल्याला फक्त 8 ते 10 लोकांना आत परवानगी आहे. त्यामध्ये जे ट्रस्टी असतील, मिहीरभाई आहेत, शिरीष फडे आहेत, संजय काका आहेत, एक 8 ते 10 जण या ठिकाणून आपण आज जाणार आहोत, निवेदन देऊन येणार आहोत. निवेदन देऊन आल्यानंतर आम्ही या ठिकाणी परत एक सूचना देऊ आणि त्यानंतर या ठिकाणी ह्या आपल्या मोर्चाचं विसर्जन होईल. तोपर्यंत सर्वांनी एक साईडला बाहेर शांततेत उभं राहायचं आहे.
जय जिनेंद्र. आपण या ठिकाणी जे पुण्यामधली hnd Jain boarding गुरुकुल तसेच आपले जैन मंदिर याची जी बेकायदेशीर विक्री झालेली आहे, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कुठलेही मंदिर असं विकलं जात नाही. ही पब्लिक ट्रस्ट होतं, या ठिकाणी जी विक्री झालेली आहे ती बेकायदेशीर झाली आहे. त्याच्या विरोधामध्ये आपण जी विक्री बेकायदेशीर होऊन सेल डीड कॅन्सल करावं याकरता आपण इथं मोर्चा घेऊन आलेलो आहे. आणि याचं आपण निवेदन हे उपजिल्हा अधिकाऱ्याला देऊन त्यांनी पुढं